राज्यात सर्वत्र गणेश उत्सवाची धूम पाहायला मिळत आहे. वळती भोकरवस्ती येथे देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होत असून सामाजिक, धार्मिक, पौराणिक संदेश देणारे देखावे पाहण्यासाठी गर्दी होते. येथील बालगणेश मित्रमंडळांनी आपली 40 वर्षाची अनोखी परंपरा जोपासली आहे. या मंडळात सर्व वस्तीतील लोक एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करतात. यावर्षी संत ज्ञानेश्वर यावर आधारित इंद्रायणी थांबली हा जिवंत देखावा ठेवण्यात आला आहे. या परिसरातील नागरिक व महिला मोठ्या प्रमाणात देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. विशेष म्हणजे मंडळाने येणाऱ्या भाविकांसाठी 10 दिवस अन्नप्रसाद ठेवण्यात आलाय. श्री बालगणेश मित्र मंडळाकडून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गणपतीची मिरवणूक पारंपरिक वाद्याने शांततेत काढली जात असते. यावर्षी देखील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हलता चालत्या देखाव्याने बाप्पा विशेष आकर्षण ठरतायत. मंडळाचे सदस्य गणेशोत्सवात विविध स्पर्धांचा उपक्रम घेत आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी विलास भोर, आंबेगाव.